प्रसार माध्यमांवर अनेक वेळा गुंतवणूक आणि पैशाच्या संदर्भात सतर्क राहण्याचं आवाहन वेळोवेळी केलं जात असतानाच नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील देरसाणे येथील एका अशिक्षित विधवा महिलेला बँकेतीलच तत्कालीन कर्मचाऱ्यानं पंधरा लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आल्याने तालुक्यासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे नेमकी घटना अशी घडली की या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात असलेल्या देसराणे येथील राहणार ललिता सोमनाथ मोरे व पस्तीस वर्ष यांचे पती सोमनाथ विठ्ठल मोरे हे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीत नोकरीस होते त्यांचे फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये निधन झालं त्यांच्या निधनानंतर एम एस सी बी कडून सदर महिलेस पंधरा लाख रुपये मिळाले होते ते पैसे बँक ऑफ महाराष्ट्र मध्ये ठेवलेले होते काही दिवसांनी ऍक्सिस बँकेचे कर्मचारी तुषार गोसावी व गणेश खेरनार हे दोघे या महिलेची माहिती काढून घरी येऊ लागले घरी आल्यावर तुषार गोसावी यानं महिलेला त्यांच्याकडे असलेल्या पैशांचे व्यवस्थित नियोजन हो करून देतो असे सांगून आमच्या ऍक्सिस करून सदर खात्यामध्ये सर्व पैसे वर्ग करून देतो असं त्यांनी सांगितलं ललिता मोरेला व्यवहाराचं ज्ञान जास्त नसल्यानं तुषार गोसावी या ऍक्सिस बँक कर्मचाऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्याला जे पाहिजे ते कागदपत्रे उपलब्ध करून दिले त्यानंतर त्याने ह्या महिलेस सांगितले की आपण काही पैसे मुलीच्या भविष्यासाठी ऍक्सिस बँकेच्या म्युच्युअल फंडात गुंतवणूक ठेवू त्यासाठी तुम्हाला मी सांगेल त्याप्रमाणे पैसे ट्रान्सफर करावे लागतील त्या दरम्यान त्यानं सदर महिलेच्या नावाच्या बँक अकाउंटचं ए टी एम बँकेतून परस्पर काढून घेत वेळोवेळी त्याच्या व इतरांच्या खा खात्यात दहा लाख रुपये वर्ग केले सन दोन हजार बावीसमध्ये काही दिवसांनी तुषार या त्याच्या आईला सोबत घेऊन ललिता मोरेंच्या घरी आला व बोलला की एक खूप चांगली बँकेची स्कीम आली आहे ज्यात तुम्हाला एफ डीपेक्षा जास्त व्याजदरानं परतावा मिळेल फक्त ते आपण दुसऱ्याच्या अकाउंटवरून करू त्यासाठी तुम्ही मला रोख स्वरूपात पाच लाख रुपये द्या माझ्या आईने पण त्यात पैसे गुंतवले आहेत तुम्ही त्यांना विचारून बघा आई सोबत आल्याने व तो बँकेचा कर्मचारी असल्याने ललिताने त्याच्यावर विश्वास ठेवून परत एकदा रोख स्वरूपात पाच लाख रुपये दिले त्यानंतर काही दिवसांनी ललिता मोरे पैसे काढण्यासाठी ऍक्सिस बँकेत गेली असता बँक तुमच्या ऍक्सिस बँकेच्या अकाउंटवर कोणतीही रक्कम शिल्लक राहिलेली नाही हे ऐकून ललिताला धक्का बसला यावेळी बँकेचे मॅनेजर अतुल गीते यांना भेटून माझ्या खात्यावरील पंधरा लाख रुपये कुठे गेले असे विचारणा केली असता त्यांनी तिला बँकेचं स्टेटमेंट काढून दाखवलं तर बँकेच्या स्टेटमेंटमध्ये ललिताच्या खात्यावरून तुषार गोसावी भगवती ट्रेडर्स महेश कुंवर व इतर लोकांच्या खात्यांवर परस्पर पैसे ट्रान्स्फर झाल्याचं सा त्यांनी सांगितलं त्याबाबत महेश कुवर व इतर लोकांना तुमच्या अकाउंटवर पैसे कसे आले याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर पैसे तुषार गोसावी यांनी ट्रान्सफर केले व ते पैसे आम्ही लगेच तुषार गोसावीला दिले असल्याचं सांगितलं तुषार गोसावी या इस्मानं ललिता मोरेंची बँक कर्मचारी म्हणून ए टी एम तसेच मोबाईल बँकिंगची माहिती घेऊन बँकेतून घेऊन जुलै एकवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान एकूण लाखांची फसवणूक झाली असल्याचं ललिताला समजले या अनुषंगाने ललिता मोरेच्या बँकेचा कर्मचारी तुषार गोसावीच्या विरोधात कळवण पोलीस ठाण्यात था भारतीय दंड संहिता अन्वय कलम चारशे नऊ व चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपी पोलिसांनी अटक करण्यात आली आहे कळवण पोलीस स्टेशनला ललिता सोमनाथ मोरे वयवर्षी पस्तीस राणा देसराणा यांच्या यांचा एक अर्ज आम्हाला प्राप्त झाला होता त्या ते अर्जात त्यांनी सांगितलं होतं की आमचे माझे मिस्टर हे मयत झाल्यानंतर मला एम एस सी बीकडून दहा ते पंधरा लाख रुपये माझ्या महाराष्ट्र बँकेच्या अकाउंटवर आले होते परंतु ते अकाउंटवर पैसे आल्याची माहिती या ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली आणि त्यानुषार तुषार गोसावी आणि आणखी एक त्याच्यासोबत ते एक त्यांचा कर्मचारी त्यांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की आमच्या ॲक्सिस बँकेत तुम्ही अकाउंट खोला आणि हे पैसे आमच्या बँकेत ट्रान्स्फर करा म्हणजे तुमची सेफ राहील आणि तुम्हाला चांगले इन्व्हेस्टमेंट करता येईल मग ते बिचारी आदिवासी महिला आहेत त्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी ते अकाउंट थे थे ट्रान्सफर करायला पैसे ट्रान्सफर करायला संमत दिली यांनी जेव्हा पैसे ट्रान्सफर केले पैसे ट्रान्सफर केल्यानंतर हे तुषार गोसावी त्यांच्या घरी गेला आणि त्यांना सांगितलं की बाबा आमचे बँकेचे काही म्युच्युअल फंड्स आहेत काही जप डी आहेत तुम्हाला तीन मुली आहेत तर तुम्ही हे पैसे आम्हाला ट्रान्सफर करून द्या मी आम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो जेणेकरून तुम्हाला काही फायदा होईल पुढे तर त्या बैल महिलेला वाटलं की आपल्या मुलीचं काही भविष्य सुधारत असेल म्हणून त्यांनी ते पैसे ट्रान्सफर केला पैसे द्यायला तयार झाला आणि त्यांनी मग परस्पर त्यांच्या बँकेतनी ए टी एम काढून परस्पर त्यांच्या डुप्लिकेट सह्या मारल्या असतील किंवा काय केलं असेल त्या तपासात निष्पन्न होईल आणि त्यांनी तुषार गोसावी त्याच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करून घेतले बऱ्यापैकी आता सध्या तरी स्टेटमेंट पाच साडेपाच लाख रुपये दिसत आहेत ते पैसे त्यांनी ट्रान्सफर करून घेतले आणि नंतर मग त्यांना परत एक दिवशी घरी जाऊन सांगितलं की बा आमच्याकडे एक नवीन स्कीम आली म्युच्युअल फंडाची तुम्ही मला पाच लाख रुपये कॅशमध्ये द्या आम्ही परत ते पण इन्व्हेस्टमेंट करू म त्यामुळेला वाटलं की बाबा एवढे कर्मचारी ते खोटं बोलणार नाही म्हणून त्यांनी पाच लाख रुपये कॅश पण दिली तर मग जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये त्यांना पैशाची गरज होती तेव्हा जेव्हा बँकेत गेल्या गे त्या बँकेत गेल्या त्यांनी बँक कर्मचाऱ्यांना विचारलं की बा पैसे कुठे आहेत म्हणून पैसे त्यांच्या बँकेकडून नील झाले होते अकाउंट पूर्ण खाली झालं होतं मग त्यांनी तिथले मॅनेजर बँक गोसावी साहेब म्हणून आहेत त्यांचे गोसावींनी सॉरी गीते म्हणून आहेत तीनशे त्यांनी कॉन्टॅक्ट केला की त्यांनी सांगितलं की अकाउंट ट्रान्सफर झाले पैसे ट्रान्सफर झाले आहेत आणि काही पैसे तुषा अगोसाव्या त्यांच्यावर दिसत आहेत मग अशी जेव्हा तक्रार प्राप्त झाली होती म्हणजे त्यामुळे आम्ही चौकशी केली आणि चौकशी आम्हाला असं निष्पन्न झालं की बँक कर्मचारी आहेत त्यांना अकाउंटवर पैसे घेण्याचे अधिकार नाहीत आणि तरी मी त्यांनी पैसे आपल्या अकाउंटवर अधिकार पैसे ट्रान्सफर करून घेतले आणि त्या महिलेची फसवणूक केली आहे आणि तिला आजपर्यंत एक रुपया परत नाही आणि तिला पावत्या पण दिल्या नाहीत आणि कसल्याही प्रकारची माहिती दिली नाही आणि ती जेव्हा वारंवार त्यांच्या घरी गेली त्यांनी तिला हाकलून दिलं आणि अशा प्रकारे बँक कर्मचाऱ्यांनी फसवणूक केल्या दिसतोय त्यावर गुन्हा दाखल केला आहे आम्ही आणि सदर आरोपीला सटाना इथून त्याच्या पिरॅमल फायनान्स या ऑफिसमधून उचललं आहे आणि त्याला इथं आज अटक केली आहे मान्य न्यायालय उद्या हजर करून पुढील तपासणी करत आहोत पैसे ठेवण्याची सुरक्षित जागा म्हणजे बँक खाते मात्र बँक खात्यातीलच रक्कम चोरी होत असेल तर याला कोण जबाबदार यामुळे बँकेत जरी पैसे असतील तरी त्याचे अपडेट नेहमी घेत राहावे तसे सतर्कता बाळगावी